महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
कापसावरील आयात शुल्क रद्द करण्याचा निर्णय मागे घेतलाच पाहिजे.
घेतलाच पाहिजे, घेतलाच पाहिजे.
कापसावर आयात शुल्क लागू झालेच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
कापसावरील 11% आयात शुल्क रद्द केल्याने शेतकरी संकटात. धुळे येथे किसान सभेचा केंद्र सरकारविरोधात तीव्र आंदोलन. केंद्र सरकारने 19 ऑगस्ट 2025 रोजी कापसावरील 11% आयात शुल्क रद्द करण्याचा घेतलेला निर्णय देशातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी घातक ठरत असून त्याविरोधात महाराष्ट्र राज्य किसान सभा आणि भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं शिरपूर उपविभागीय कार्यालयासमोर आज दिनांक 25 ऑगस्ट रोजी आंदोलन करण्यात आले. यावेळी सरकारच्या निर्णयाचा प्रतिकात्मक निषेध म्हणून संबंधित GRची होळी करण्यात आली. तसेच केंद्र सरकारच्या धोरणाविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. केंद्राच्या निर्णयामुळे परदेशी कापूस दरात स्वस्त दरात देशात येऊ लागला आहे. त्यामुळे स्थानिक बाजारपेठेत कापसाच्या मागणीवर आणि किमतीवर मोठा नकारात्मक परिणाम झाला आहे. आतापर्यंत कापसाला प्रति क्विंटल 10,800 रुपये दर मिळत असताना तो थेट 8,400 रुपयांपर्यंत घसरलेला आहे. उत्पादन खर्चही वसूल न होण्याच्या स्थितीत शेतकरी आणखीन कर्जबाजारी होणार असल्याचा इशारा किसान सभेने दिला आहे. या आंदोलनात बोलताना नेत्यांनी म्हटलं आहे की एकीकडे सरकार शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करण्याचं आश्वासन देतं, तर दुसरीकडे आयात शुल्क रद्द करून शेतकऱ्यांना कर्जाच्या खाईत लोटत आहे. हा निर्णय तातडीनं मागे घेऊन शेतकऱ्यांच्या हिताचे धोरण स्वीकारले पाहिजे. शेतकऱ्यांच्या मागण्या या आहेत. कापसावरील 11% आयात शुल्क पुन्हा लागू करावे. शेतकऱ्यांनी उत्पादित केलेल्या संपूर्ण कापसाची हमीभावाने खरेदी करावी. शेतकऱ्यांचे हित जोपासणारी स्पष्ट आणि ठोस कापूस धोरण केंद्र सरकारने आखावे. अन्यथा महाराष्ट्र राज्य किसान सभा राज्यभर तीव्र आंदोलन उभारण्याचा इशारा देण्यात आला आहे. या आंदोलनात महाराष्ट्र राज्य किसान सभेचे प्रदेश अध्यक्ष हिरालाल परदेशी, संतोष पाटील, बुधामाला पावरा यांच्यासह शेतकरी, युवक कार्यकर्ते सहभागी झाले होते.
सभेतर्फे, भारतीय कम्युनिस्ट पक्षातर्फे प्रांत कार्यालयासमोर 19 ऑगस्टचा जो आदेश केंद्र सरकारने आणि नरेंद्र मोदीच्या सरकारने काढलेला आहे, त्यामध्ये जो कापसाला आयात शुल्क लावण्यात आला होता 11%, तो रद्द केलेला आहे. तो त्वरित मागे घ्यावा या एक मागणी घेऊन आपण आज त्या आदेशाची होळी केलेली आहे. किसान सभा, महाराष्ट्र राज्य किसान सभा आणि संयुक्त किसान मोर्चाने हा निर्णय घेतलेला आहे संपूर्ण देशामध्ये की हा आयात शुल्क त्वरित रद्द करण्यात यावा, तो जो लावण्यात आलेला आहे तो लावण्यात यावा. कारण की 11% जर आयात शुल्क रद्द जर केलं तर या आपल्या संपूर्ण भारतातले कापसाचे भाव गडगडणार आहेत. आता लोकांच्या कापूस एक महिन्यापासून सुरू होईल आणि कापसाला जे काही व्यापारी वर्ग आहे किंवा कापड उद्योग वर्ग आहे ते घेणार नाहीत. हा जो निर्णय केंद्र सरकारने घेतलेला आहे तो कापड उद्योगांच्या प्रेशरने घेतलेला आहे. कापड उद्योग मोठ्या प्रमाणात गुजरात राज्यात आहे आणि गुजरात राज्यातल्या कापड उद्योगाने केंद्र सरकारला प्रेशर आणून जो कापसावरील आयात कर लावण्यात आलेला होता 11%, तो रद्द करण्यास भाग पाडलेला आहे. त्याच्या तीव्र शब्दात संयुक्त किसान मोर्चा आणि भारतीय कम्युनिस्ट पक्ष, अखिल भारतीय किसान सभा त्याचा तीव्र निषेध करून आज त्या आदेशाची होळी केलेली आहे. आणि आज आपण प्रांत कार्यालयामार्फत नरेंद्र मोदी याला निवेदन देण्यात आलेले आहे की त्वरित 11% शुल्क लावण्यात यावा आणि तो लावून या आपल्या कापसाला हमीभाव देण्यात यावा. कापसाचा हमीभाव 72 7,254 रुपये असताना खाजगी व्यापारी 5-6 हजार रुपयाने घेतात. कापूस उत्पादक शेतकरी हा मेटाकुटीस आलेला आहे. उत्पादन खर्चाचा जर विचार केला तर कापूसचे पीक परवडतच नाही. महाराष्ट्रामध्ये या वर्षी जवळजवळ 30% कापसाची कमी लागवड झालेली आहे. मक्याचे पीक वाढलेलं आहे. त्याचे कारण म्हणजे कापसाला न मिळणारा भाव. आणि या अशा अशा परिस्थितीत या केंद्र सरकारनं परत 11% आयात शुल्क रद्द जे केलेलं आहे ते त्वरित मागे घ्यावा तो निर्णय. यासाठी आपण आजचे आंदोलन महाराष्ट्र राज्य किसान सभा, भारतीय कम्युनिस्ट पक्षातर्फे करण्यात आलेलं आहे. त्यासोबत.